नमस्कार. मासिक रा मासिक राशि भविष्य मंथली होरोस्कोप या भागात आपणा सर्वांचे अवधूत रिसर्चतर्फे पुन्हा एकदा स्वागत. कन्या राशीला मार्च हा महिना कसा असेल, March month for Virgo, हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कन्या राशीच्या लोकांसाठी हा स्पेशल व्हिडिओ आहे. कमी जेव्हा कन्या राशी म्हणतो तर जेव्हा जन्माच्या वेळी व्यक्तीच्या पत्रिकेमध्ये कन्या राशीमध्ये चंद्र असतो त्या राशीला त्या राशीच्या व्यक्तीला कन्या राशीचा व्यक्ती असं समजतात. तर त्याप्रमाणे तुम्हाला कन्या राशी जेव्हा मी म्हणून राहिलो तर ही जन्मराशीबद्दल बोलतो आहे, तर ते थोडं मी क्लिअर करू चाहतो इथे. होलिका मातेच्या आशीर्वादाने हा महिना तुम्हाला सुखाचा जावो. मी दर व्हिडिओमध्ये एक स्लाइड आरोग्य टिप्सवर देत असतो, तर या व्हिडिओमध्ये मी आजचे आरोग्य टिप्स या स्लाइडमध्ये गार दूध पिण्याचे फायदे सांगितले आहेत. तर शरीराला कॅल्शियम, प्रथिने आणि जीवनसत्वे मिळतात. गाढ झोप लागण्यास मदत होते, पोट भरलेले राहते, स्नायूंच्या वाढीस मदत होते, हाडांच्या आरोग्यासाठी फायदेशीर. मासिक राशि भविष्य. मासिक राशि भविष्य आम्हाला पूर्ण महिन्यात येणाऱ्या समस्या, स्वास्थ्य संबंधित समस्या, लाभ, हानी, यात्रा, संपत्ती, परिवार इत्यादीने जोडलेल्या विषयांबद्दल माहिती देते. एखाद्या व्यक्तीला पुढच्या तीस दिवसांची माहिती आधीपासून झाली तर तो येणाऱ्या सर्व वाईट परिस्थितीचा आधीपासून मानसिक दृष्ट्या दृष्ट्या स्वतःला तयार करेल. सोबतच पूर्ण परिश्रमासोबत जीवनात पुढे जाण्याची आणि आपल्या कार्याला गती देण्याचा प्रयत्न करेल. कन्या रास या राशीवर बुधाचा अंमल आहे. पृथ्वी तत्वाची ही रास आहे. रास असून विवेक आणि स्नेहाचे प्रतीक आहे. या राशीची व्यक्ती दुहेरी स्वभावाची असते. या राशीतील दोहरे व्यक्तिमत्व, विद्वान, आलोचक, लेख, निरंतर क्रियाशीलता, व्यावहारिक ज्ञान असे गुणधर्म कन्या राशीच्या लोकांमध्ये आढळते. आणि खालील दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. कन्या राशीच्या लोकांकरिता अतिशय उपयुक्त असे उपाय म्हणजे श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचे पठण करणे, नियमित ओम महा विष्णवे नमः मंत्राचा जप करणे, गाईच्या कच्च्या दुधात केशर मिसळा आणि ते शिवलिंगाला अर्पण करा. हा उपाय तुम्ही कोणत्याही सोमवारी करू शकता, त्याने तुम्हाला अवश्य लाभ होईल. चला तर आता आपण कन्या राशीचे राशी भविष्य मार्च महिन्याचे काय दर्शवते ते बघूया. महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात तुमच्या कोणत्याही समस्या सोडवल्या जाऊ शकतात. करिअरच्या दृष्टीने हा महिना उत्तम राहील. सर्व सुखांचा चांगल्या प्रकारे आनंद घ्याल. तुम्ही उत्साह आणि उत्साहाने परिपूर्ण असाल. जोडीदाराच्या नावाने नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार येईल. मित्रांसोबत मजेदार सहलीची योजना आखू शकाल. आर्थिक बाबींबाबत तुम्ही खूप हुशार असाल. तुमच्यातील कमतरता दूर करण्यासाठी तुम्ही वचनबद्ध राहाल. नातेसंबंधाच्या बाबतीत हा महिना चांगला राहील. वैवाहिक संबंधामध्ये तुम्हाला परस्पर जवळीकता मिळेल. सरकारी कामातील अडथळे दूर होतील. घराच्या अंतर्गत सजावटीवर खर्च होण्याची शक्यता आहे.
घरातील महिलांना आरोग्याच्या समस्या होऊ शकतात, तर त्यांची काळजी घ्या. प्रवास दरम्यान तुम्हाला अडचणींचा सामना करावा लागू शकतो. मुलांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी खूप पैसे खर्च करावे लागू शकतात. कौटुंबिक बाबींमध्ये तुम्हाला काही अडचणींना तोंड द्यावे लागू शकते. महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात तुमच्या आरोग्याची नियमित काळजी घ्या. हाडांमध्ये तापाची समस्या असू शकते, त्यापासून सावध राहा. व्यवसायात तुमच्या भागीदाराच्या हिताची काळजी घ्या. कायदेशीर बाबींमध्ये काळजी घेणे आवश्यक असेल. तर असे हे कन्या राशीचे मार्च महिन्याचे भविष्य दर्शविते आहे. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मी कन्या राशीच्या लोकांचा खूप खूप आभारी आहे. अवधूत रिसर्च चॅनल यूट्यूबवर नियमितपणे बघितल्याबद्दल मी कन्या राशीच्या लोकांचा आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद. Thank you, thank you.